म्हणजे झालं काय, आमचं जीवन त्यांच्या भेटीमध्ये जीव झाला दर्शन आहे. त्यांचं दर्शन झालं, माझ्या जीवनात तृप्ती झाली. ती तृप्ती किती प्रतीची झाली? तीन दृष्टांत ज्ञानोबारायांनी दिले. वत्स विघडल्या धेनू भेटली, जैसी कुरंगिनी पाडसा मिनली. ऐका, दृष्टांत ज्ञानोबारायचे. वत्स विघडल्या धेनू भेटली, जैसी कुरंगिनी पाडसा मिनली, परमानंदू आजी मानशी, भेटी झाली या संताशी. पुढे निर्धनाशी धन लाभ झाला, जैसा चेतनी प्राण प्रगटला. आम्हाला त्यांच्या संगती तृप्ती किती झाली? चार, सगळे दृष्टांत नाही, चार सांगतो. गायचं वासरू वीर आपलं ताटातूट झाली आणि त्या गायला वासरू भेटल्यावर जेवढा आनंद होतो तेवढा. अजून हो, जैसी कुरंगिनी पाडसा मिनली, म्हणजे हरिणी एका बाजूला गेली आणि तिचं पाडस एका बाजूला गेलं, त्यांची भेट झाल्यावर त्यांना आनंद होतो तेवढा. निर्धनाशी धनलाभ झाला, ज्याच्यावर एक रुपया नाही आणि अचानकच हो 1,500 रुपये महिन्याला भेटायला लागले. काय बोललो का? बोललो असं, जाऊ दे मग आता. ऐका मावशा हो, तुम्हाला दर महिन्याला 1,500 भेटतात, आमचं काय पोट दुखत नाही, पण तुम्हाला या व्यासपीठावरून धर्माच्या सांगतो, राजानं कर घेतल्याशिवाय राज्य चालत नाही आणि साधून दान घेतल्याशिवाय धर्म चालत नाही. मग तुम्हाला जर 1,500 रुपये महिन्याला भेटत असतील तर तुमचं कर्तव्य आहे, त्याच्यातले एक दोन हप्ते तुम्ही धर्माला खर्चले पाहिजे. सप्त्याला किती दिवस बाकी आहेत अजून? दोन. उद्या आणि परवा आहे बघा. हा, बरोबर एक एक महिना आणून द्यायचा इथं. धर्म कसा चालेल? आणि तुम्ही जर 1,500-1,500 आणून दिले नाही तर माझा शाप लागून तुम्हाला. ब्रह्मचारी माणूस आहे राहून. आपला शाप लय कठीण. एकदा आरशासमोर उभा राहिलो मी, राम महाराज कुठं आरशासमोर असंच म्हणलं, तुझं लग्न होणार नाही, झालंच नाही. आपला शाप लय बेकार. तुम्ही जर या 2 दिवसात एक एक हप्ता जर आणून द्याला नाही, माझा शाप लागला. देऊ का लगेच? नाही देणार, मी नाही थांबणार. तुम्ही जर 1,500-1,500 आणून दिले नाही तर माझा शाप लागल, योजनाच बंद पडेल बघा. तुम्ही शाप ज्याला रुपयाचं खरं नाही त्याला अचानक धनलाभ झाला, किती आनंद. निर्धनाशी धनलाभ झाला. दृष्टांत लय गोळे पुढचा. जसं अचेतनी प्राण प्रगट. डॉक्टर काय झालो? स्कोर लय वाढतो. डॉक्टर काय झालो? काय रेमडेसिवीर द्यावा लागेल. हो द्या ना मग. तुटवडा आहे, 50,000 देईपर्यंत तुटवडा, 50,000 दिले की मग तुटवडा नाही.
दिली. काय झालं? कठीण आहे. प्लाझ्मा द्यावा लागेल. दिलं. काय झालं? ऑक्सिजन लेवलच वाढत नाही. काय झालं? पेशंट गेला. बरं, गेल्यावर घरी आणायचंच नाही, तिकून तिकडच. परस्परम भावयंत, तिकून तिकडं मेला. पण मायचा लेक मेला होता. आई म्हणायची, एकदा मला त्याचं तोंड बरे अहो, ते भेटू देत नाहीत. पण काय नाही, स्मशानातला माणूस मॅनेज केला. ते म्हणला, बघू देईन पण दो गज दुरी और मास्क है जरुरी. दो गज दुरी और मास्क है जरुरी. आणि जेव्हा ती पेशंटला पाहण्याकरता स्मशानभूमीच्या दारात गेली, तेवढ्यात अँब्युलन्स आली. त्या किटमधून त्याचं तोंड पाहण्याकरता चैन उघडली. असं तोंड केलं, त्याला जाळायला आणलं होतं, तोंड उघडं केलं आणि आता हंबरडा फोडणार. तेवढ्यात ते पोरग म्हणलं, मम्मी तू कधी आली? काय आनंद सांगू त्या घराला. असे तनी प्राण प्रगटाला. हे जेवढा आनंद होतो ना, तेवढा आनंद मला संत भेटीमध्ये झाला. तृप्त झाला आमचं जीवन, तृप्त. एरवी संसारात काही केल्या तृप्ती नाही. खरं सांगा, ऐकलं का? 2च मिनिटात 8 तास घेतो आता. ऐका, हे स्वामीजी हे लय सज्जन, लय सज्जन म्हणून सांभाळून ठेवले. पण ही लय नालायक. हे म्हणतं काय टाक, तुम्ही पीठ कालवान होत आहे, जपत का नाही सांगा. पण ही म्हणते नाही नाही, जिरे पाहिजे, मिरे पाहिजे, मोहरीची फोडणी पाहिजे. कोणाला? हिला. पण हिला इतकं खाऊन हिची तृप्ती झाली का? खरं सांगितलं, किती तेल डबे खाल्ले असते, किती टनानं चटणी खाल्ली असेल. बरं, मजा हिची फजिती याची, मजा हिची फजिती याची. लय खाली जायला मला आवडत नाही, लय खाली जायला आपल्याला आवडतच नाही, म्हणून पुढे बोलत नाही मी. एवढी बेकार स्थिती आहे. पण झाली हिची तृप्ती नाही. पण यांच्या भेटीत जीव झाला दर्शने. तात्पर्य बर्वे देशावर झालो, बर्वे देशावर झालो,
बर्वे देशावर झालो, बर्वे देशावर झालो,
बर्वे देशावर झालो, बर्वे देशावर झालो,
बर्वे देशावर झालो,
काय बोले बोलावे, काय बोले बोलावे, काय बोले बोलावे, काय बोले बोलावे. संतांनी एवढ्या मोठ्या तृप्तीवर नेऊन ठेवलं, आता बोलायला शब्दच नाही. आणि जिथं तुकाराम महाराज म्हणतात आता बोले काय बोलावे, तिथं उमेशानं कशाला बोलावे? विठोबा रखुमाई. बर्वे देशावर झालो काय बोले बोलावे, लाभ लाभ दुनावला जीव झाला दर्शन. दृष्टांतानं पटवून दिलं. महाराज म्हणतात या संतांच्या भेटीत आम्ही देशावर झालो, म्हणजे आमचं देशांतर झालं. आम्ही या देशातून त्या देशात गेलो. आतापर्यंत आम्ही अतृप्तीच्या देशात होतो. माऊली हा नाही, आतापर्यंत आम्ही काय होतो? अतृप्तीच्या देशात होतो. आता आम्ही तृप्त देशात गेलो. आणि चार ओव्यातच जर सांगायचं ठरलं, आम्ही देह देशातून निघालो आणि ब्रह्म देशात राहायला गेलो. आतापर्यंत आम्ही कुठं राहत होतो? मनु राजा एक देहपुरी. आता संतांची कृपा झाली, आता आम्ही देहपुरी सोडली, आता आम्ही ब्रह्मपुरी वास करणे अखंड. आम्ही ब्रह्मपुरीमध्ये गेलो. ओव्या काय ज्ञानोबरायच्या? जो आगा अज्ञानाची अनिदा, जो घोरत होता बदबदा, अविद्येची निदा विश्वस्वप्नाचा दांदा वेगळ्या. अगा अज्ञानाची अनिदा जो घोरत होता बदबदा असा घोरू लागला म्हणे आत्मविस्मृतीची करी निद्रा जे असा गाढ झोपला होता. आणि मग झालं काय? सद्गुरू आले, माता हात ठेविला नव्हे थापटीला जैसा तो महावाक्याचे निनावे गुरुकृपेचे निथावे. माता हात ठेविला नव्हे थापटीला जैसा उत्तिष्ठ बालक उत्तिष्ठ उठ. अ तत्वमसी ते तू आहेस, नत्वम देहो देह तू नाही, नेंद्रियानी इंद्रिय तू नाही, न प्राणो तू प्राण नाही, न मनो तू मन नाही, न धी तू बुद्धी नाही. मग तू कोण आहेस? चिदानंद रूप तुझं स्वरूप आहे. उठ, जागा हो. सद्गुरूनं जाग केलं. झालं काय? अगा अज्ञानाची निदा जो घोरत होता बदबदा तो स्वस्वरूपी प्रबुद्धाच्या इलाकी तो स्वरूपाच्या ठिकाणी जागा झाला. आता काय झालं? आता बुद्धी भेदाचा आरिसा तया हातोनी पडिला विरेशा की तो प्रतिमुखा भासा मुकला तो. सद्गुरूनं काय केलं? अज्ञानाच्या निद्रेतून उठवलं. उठवल्याबरोबर बुद्धीचं दर्शन घडून देणारी, आपलं माफ करा, द्वैताचं दर्शन घडून देणारी बुद्धी म्हणजे तिला आरशाची उपमा दिली. प्रतिबिंब कधी? बिंब असेल तेव्हा. आणि बिंबाला प्रतिबिंब भाव कोण्या उपाधीने येतो? आरसा नावाच्या उपाधीने येतो. तेव्हा हे जग दृश्य आहे आणि मी दृष्ट आहे. ह्या दृष्ट्याला ह्याच्या ठिकाणी दृष्टी पण कशामुळे आलं? ह्या दृश्यामुळे. पण मी दृष्ट आहे आणि हे दृश्य आहे, हा भेद निर्माण कोणी केला? बुद्धीनं. जसा आरसा बिंब आणि प्रतिबिंब भाव निर्माण करतो तशी बुद्धीच मी भोगता आहे हे भोग्य आहे, मी दृष्ट आहे हे दृश्य आहे, या द्वैताला काय करते? निर्माण करते. पण माझ्या गुरुनं काय केलं? तो भेदाचा आरसाच फोडून टाकला. कोणाचा? बुद्धी भेदाचा आरसा फोडला. आणि एकदा भेदाचा दर्शन घडवणारा आरसा फुटला की तो प्रतिमुखा भासा मुकला तो. आता त्याला द्वैताचं काय नाहीये, त्याला दर्शनच नाही. की तो प्रतिमुखा भासा मुकला तो. आरसा होता म्हणून याला जुने वेदांती दृष्टांत देतात. एकच मिनिटात देतो, संपली माझी वेळ. दृष्टांत काय? एक माणूस यात्रेत गेला मत्स्योदरीच्या आणि आरशाचं दुकान लागलं होतं. कशाचं? आरशाचं. पण यानं आयुष्यात कधी आरसा पाहिला नव्हता. कोणी? हा गेला तो. आणि ते भला मोठा आरसा दुकानदाराने दारात लावलेला महाराज. गेल्या गेल्या ह्याला ह्याचं काय दिसलं? प्रतिबिंब. बरं, आयुष्यात त्यानं काय पाहिलेला नाही, आरसा पाहिला नाही. आणि आपली संस्कृती काय? माणसाची ओळख असो अथवा नसो, नजराला नजर झाली राम राम, राम राम. ओळख असो नाही तर नसो, नजर नजर झाली की आपल्याकडे काय म्हणतात? राम राम. ह्यानं राम राम केला, पण आरशातल्यानं राम राम केला. मला पाहुणा काय माणुसकीचा आहे राव, ह्याला चहा प्यायला नेलं पाहिजे आपल्या घरी. दुकानदाराला म्हणला, दुकानदार दादा ह्या पाहुण्याला चहा प्यायला नेऊ का? ते मला 5 रुपये दे, पाहुणा कुठे बी ने.
आरशाची किंमत काय? 5 रुपये. कोणी आरसा म्हणून नेईल, नाहीतर कोणी पाहुणा म्हणून नेईल. 5 रुपये घेतले, त्याला आरसा दिला. त्यानं आरसा आणला आणि आतल्या घरात ठेवला आणि 5-5 मिनिटाला जाऊन पाहायचा पाहुणा काय करत म्हणून. ह्याची बायको म्हणजे कधीच घरात एवढा घडी घडी जात नाही, आज एवढा घडी घडी का चालला? त्याला जरा बाहेर जाऊ दिलं आणि ह्याची बायको आज गेली. पण हिने कधी आयुष्यात आरसा पाहिलेला नाही. आणि जेव्हा ही आत गेली आणि जेव्हा हिला तिचं प्रतिबिंब दिसलं आणि बाहेर आली, लागली भांडे आपटायला. हात धरून नाही आले, वाजत गाजत आले. मी बी पावसाच्या घरची आहे. हा सून सासू म्हणले, आता तुला झालं काय? पाहिले का पोराची करतो आणि काय करतो? मी घरात असताना घरात एक टवडी आणून ठेवली म्हणून. नाही नाही म्हणजे बाई, माझ्या दुधावर माझ्या पोराचा विश्वास आहे. हे पोरगा इकडे तिकडे नाही, स्वामीचे संघ राहिलेलं पोरगे. हा म्हातारी स्वतः गेली, पण म्हातारीनं कधी आयुष्यात आरसा पाहिलेला नाही. म्हातारी आतमध्ये गेली. आता म्हातारीला कोण दिसत? म्हातारी. बाई बरे आहेत का? ती बी तीच म्हणली. म्हातारी बाहेर आली, सुनाच्या पेकाडाला अशी काठीच घातली. म्हणजे सख्या मायला कोणी सांभाळलं? माझा पोरगा माणुसकीचा, कोणातरी निराधार म्हातारीला आधार द्याला, तो त्याच्यात माझ्या पोरावर आक्षेप घेते. दोघीचे भांडणं लागले. म्हातारं म्हणलं, अगं झालं काय तुम्हाला भांडायला? बघा ना, हिला काय अक्कल काय म्हणले? एवढ्या कोणातरी निराधार म्हातारीला आधार देण्याकरता माझ्या पोरानं आणलं आणि मग ती कोण आणलं? कोण आणलं? केलं पाठ केलं का तुम्ही? म्हातारा म्हणलं थांबा. म्हातार सून म्हणायची नाही नाही मामाजी बघा तुम्ही जाऊन. म्हातारा काठी टिकीत गेलं. म्हाताऱ्याने आयुष्यात कधी आरसा पाहिला नाही. आता म्हाताऱ्याला कोण दिसलं? म्हातारा. ते म्हणलं राम राम बाबा, अहो राम राम, अहो राम राम. आणि मग तिघाचे भांडणं चालू झाली. म्हातारा म्हणायचा म्हातारा, म्हातारी म्हणायची म्हातारी. हा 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 तिघाचे भांडणं चालू. तेवढ्यात पोरगा आलं. म्हातारं म्हणायचं ती म्हातारी कोण, म्हातारी म्हणायची ती म्हातारी कोण आहे. झालं झालं लक्षात आलं तुमच्या. आणि ती म्हणायची ती कोण आहे. ते मला आधी मला बघू द्या पाहुणा कुठे. ते घरात गेला आणि आरसा घेऊन आला. म्हातारीनं ओढलं की म्हातारी, म्हातारी, म्हातारीनं ओढलं की म्हातारी, म्हातारीनं ओढलं की म्हातार, यानं ओढलं की पाहुणा, हिनं ओढलं की ती, मगाशी यांनी सांगितलं ती. आणि या वडा ताणीमध्ये आरसा आता म्हातारा नाही, आता म्हातारी नाही, आता पाहुणा नाही, आता टवळी बी नाही. हे भेद कोणी निर्माण केला होता? आरशाने. आणि भेद निर्माण करणारा आरसाच फुटला, आता कोणी राहिलं का? नाही. जगाचं द्वैत कोणी निर्माण केलं होतं? बुद्धीने. संत कृपेने काय झालं? बुद्धीचाच बाद झाला. आता द्वैताचं दर्शन कुठं राहिलं? आता बुद्धिभेदाचा आरिसा आणि तया हातोनी पडिला विरेशा की तो प्रतिमुखा भासा मुकला तो. मग आता तो काय करतो? संपलं आपलं कीर्तन, देवा शपथ संपलं. आता देहांकाराचा वारा, वो बी ज्ञानोबा. आता देहांकाराचा वारा वाजो ठेला विरा. आता त्याची देहबुद्धीच राहिली नाही. आता तो करतो काय? आता आत्मविची सागरा जीवेश आहे. आता तो आत्मानंदामध्ये डुलत राहतो. हे कोणामुळे झालं? संतांमुळे झालं. त्याने देहबुद्धीतून काढलं आणि देवबुद्धीत नेऊन ठेवलं. ह्याला म्हणतात आमच्या जीवनात बर्व परिवर्तन झालं, बरवे देशावर झालो. मग महाराज, ज्या गावाबद्दल तुम्ही वर्णन केलं त्या गावाबद्दल बोला ना, त्याच्याबद्दल बोलताच येत नाही. काय बोले बोलावे? ओव्या दोन ऐका. हा दिठिवा जयावरी झळके की हा पद्म करू माता पारुखे तो जीवची परितुके महेशेशी. पुढची ओवी ऐका. एवढे जे महिमेचे करणे आणि ते वाचा बळे वानू मी कहून काय बोले बोलावे. अमृत अनुभवामध्ये ज्ञानोबाराय म्हटले, किंबहुना निवृत्ती हा ठेविलो असो जिये स्थिती आणि ते केवी देव हाती वाचेची. आता त्या तत्वाचं वाचेनं वर्णन करता येत नाही, कारण ठावन पवता जयाचा मनेसी मुरडली चारी वाचा. काय म्हटले श्रुतीमातेनं? अप्राप्य मनसासह येतो वाचो निवर्तनते, अप्राप्य मनसासह अशा स्थितीवर आम्हाला नेऊन ठेवलं. एवढे उपकार त्या संतांचे आमच्या जीवनावर झाले. तात्पर्य असंच साधकावर कृपा करणारे संत असतात आणि असं जे जीवन आहे ते म्हणजे पूज्यपाद सागरानंद सरस्वती महाराजांचं होतं. त्याने अनेक साधकांना संसारातून काढलं आणि परमार्थ पथामध्ये आणलं. ऐकलं का? नाव सागर आहे पण हा खारा सागर नव्हता, हा मधुर सागर होता. पण अत्यंत अनेक कितीतरी साधक त्यांनी संसाराच्या गर्तेतून काढून परमार्थाच्या पंथावर आणले आणि असा प्रवास करत करत 3 वर्षापूर्वी ते ब्रह्मलीन झाले. त्यांच्या पुण्यस्मरणाचा औचित्य साधून या ठिकाणी भक्ती उत्सवाचं आयोजन आहे आणि आयोजन होत असताना या दासाला सेवा करण्याची संधी ज्या ज्या घटकांनी दिली त्या सर्वांचे सद्भाव. आज या चिंतनामध्ये पूज्यपाद गणेशानंद सरस्वती महाराज, पूज्य महाराजांचंही दर्शन मला या निमित्तानं झालं. पूज्य महाराजांच्या चरणी, पूज्य स्वामीजींच्या चरणी. आता इथं महाराज लोकच एवढे आहेत, प्रत्येकांचं नाव घेत बसलो तर अख्खा अजून एक तास जाईल. आणि दुसरी अडचण आहे, मला नाव ध्यानात राहत नाही. माझ्या वडिलाला तुम्ही आता जाऊन विचारलं ना तुकाराम भाऊ, तुमच्या नातवाचं नाव काय, तर माझ्या वडिलाला सांगता येत नाही. ते म्हणतात घरी विचारून सांगतो. आमच्या वडिलाला विचारलं ना तुमच्या जावयाचं आडनाव काय, विचारून सांगतो म्हणते. आमच्या वडिलाच्या गावन व्यक्तीचं नाव ध्यानात राहत नाही आणि तीच परंपरा मी चालवतोय. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, मला नाव ध्यानात राहत नाही. एखादी व्यक्ती अनेक वेळा भेटते पण लवकर नावच कॅच करीत नाही बुद्धी, ही अडचण आहे. आणि ऐकलं का, म्हणून मी तुमचं नाव घेण्यात समर्थ आहे, त्याबद्दल क्षमा. सर्व गुणीजन महाराज मंडळीच्याशी विनम्र भाव. बरं, माझ्या नाव ध्यानात राहत नाही. राहुल ना, बरोबर का राहुल महाराज? मला नाव ध्यानात राहत नाही म्हणून मी फार मोठी किंमत मोजली. का मी लग्नच केलं नाही तेव्हा. का केलं नाही? उद्या जर कोणी म्हणलं मला नाव घ्या, कोणाचं घ्यावं, ध्यानातच राहत नाही, माझी अडचण आहे. म्हणून सगळ्यांनी मला सांभाळून घ्यावं ही विनंती करून विठ्ठल जय जय.
ज्ञानेश्वर माऊली, आ बोलिलेले कुळी वेडी वाकुळी, आ नाही उच्चारिता करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. करा क्षमा अपराध महाराज.
सद्गुरू सागरानंद बाबा यांच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं चालत असलेला खंडन सप्ताह 57 दिनाची सहाव्या क्रमांकाचे.